मुंबईत सुरू असलेला मुसळधार पावसामुळे goregaon oberoi mall च्या समोरचा मुख्य रस्ता पाण्याखाली गेलाय. रस्त्यावरती 3 ते 4 फूट पाण्यामुळे वाहन चालकांना, ड्रायव्हर्सना मोठा अडथळा निर्माण होतोय. goregaon film city ला जोडणारा मुख्य रस्ता आहे, मात्र रस्ता सध्या नदीच्या स्वरूपात पाहायला मिळतोय. या पाण्यातून काही गाड्या बंद सुद्धा पडल्या आहेत आणि काही गाड्या एका बाजूने जात असताना दृश्यामध्ये पाहायला मिळत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती goregaon मध्ये पाणी साचलेलं आहे आणि यातून वाट काढणं गाड्यांसाठी अतिशय अवघड आहे.
सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पश्चिम उपनगरात आहे, मुंबईचा पश्चिम उपनगरातील सखल भाग आहे, त्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात भरलं आहे. आपण आहोत सध्या goregaon oberoi mall जवळ. या ठिकाणी सखल भाग असल्यामुळे रस्ता आहे जो नदीचे स्वरूप घेतला आहे. या ठिकाणी रस्त्यावर 3 ते 4 फूट पाणी भरल्यामुळे आपण पाहिलं तर समुद्रात ज्या पद्धतीने मोठमोठ्या लाटा उठतात त्याच पद्धतीने या ठिकाणी oberoi mall च्या समोर रस्त्यावर लाटा उठत आहेत. खरं तर एका बाजूने गाडी आहेत जे आहे ते जिथे पाणीचं प्रमाण कमी आहे त्या ठिकाणी मार्ग काढताना आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहिलं तर पश्चिम उपनगरात सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. या जोरदार पावसामुळे जे सखल भाग आहेत, andheri सबवे असेल किंवा veera desai road असेल, vile parle मध्ये किंवा chandivali, malad, borivali, dahisar सबवेजवळ या सर्व ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाण्या भरले आहेत. खरं तर पायी चालणारे जे लोक आहेत त्यांना देखील या पाण्याचा मोठा त्रास सहन करत एका बाजूने जात आहेत, मात्र या पाण्यामध्ये आहेत अंदाज येत नसल्यामुळे ते एका बाजूने पायी चालणारे असतील किंवा वाहन चालक असतील ते गाड्यातून मार्ग काढताना दिसत आहेत. खरं तर मुंबईत आज सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबईच्या पश्चिम उपनगरात असंच काही चित्र आहेत, जे दृश्य आहेत पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन मोहन सत्यम सिंग, ABP Majha.